एकच नंबर टाक भाभी.
भाभी मला हटू नका बरं का, मागं हटायचं नाही भाभी. हा, फुल ताकद आहे तुम्हाला.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव, हर हर महादेव. हे बघा, मी अपक्ष फॉर्म आज भरते. किती केलं तर ते माझे गॉडफादर आहे. विखे साहेब हे माझे गॉडफादर आहे आणि ते राहणारच. दादा मी एक माझ्या लहान्या भावासारखं समजते आणि ते मला म्हणजे ते घरातलंच मला समजतात. मग त्यांची पण काहीतरी असेल, त्यांनी मागं शब्द दिलेला होता म्हणून त्यांनी ते जागेवर सीट दिलं. मी त्यांच्यावर नाराज नाही, कारण ते मला घरातलं समजतात, मी त्यांना घरातलं समजते. आणि ते किती केलं तर आमचे गॉडफादर राहणार, म्हणून माझा रोष त्यांच्यावर नाही. हे मी फक्त कशासाठी भरते की जनता आहे ना, आमची जनता ते समोरचं सीट स्वीकारू शकत नाही, कारण त्यांना ते माणूस माहीतच नाही आहे कोण आहे म्हणून. म्हणून हे सीट म्हणजे खाली व्हावं नाही, रिकामं नाही व्हावं, हे सीट येईल म्हणजे सगळ्यांची ताकद माझ्या मागं आहे. ते मला म्हटले, मी म्हटली होती नको, मला दादानी शब्द दिला, मी थांबून घेते, मी बसून घेते. पण लोकांचं हे विचार आहे की नाही काकी, आम्ही समोरचं सीट स्वीकारू शकत नाही, नाहीतर आम्ही नोटाला बटन दाबू, म्हणजे एक पॅन असं जाईल. त्यासाठी म्हणजे सगळ्यांनी मला की तुम्ही भरा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, दादांना काय बोलायचं आम्ही बोलू, म्हणून मी आज अपक्ष फॉर्म भरत आहे. माझं काही रुसवा नाही, दादांवर पण नाही, साहेबांवर पण काहीच नाही. जसं पहिले प्रेम होतं तसंच त्यांच्यावर प्रेम राहील आणि सदैव ते माझे गॉडफादर होते, आहे आणि राहणार.